नमस्कार, Flavorz & Cures चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे मकर संक्रांत विशेष रेसिपी तीळगुळाची पोळी. तर ह्यासाठी आपल्याला सुरुवातीला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचमध्ये आपल्याला पाव कपाचा माप मी इथं वापरलेला आहे आणि पाव कपाच्या अर्ध म्हणजे 1/8 कप मी इथं बारीक रवा आणि बेसन घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून ह्याला चांगल्या चमच्याने मिक्स करून ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमच गरम तेलाचं मोहन वापरलेलं आहे, जेणेकरून जे पोळीचं आपलं आवरण आहे ते छान खमंग आणि खुशखुशीत होईल. तर आता आपल्याला इथं हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला इथे थोडं सैलसरच मळायचं आहे, कारण इथे आपण जो रवा वापरलेला आहे तो थोडासा भिजल्यावरती तो फुलतो आणि आपलं पीठ कडक होऊ शकतं. तर यासाठी आपल्याला पीठ सैलसर मळून घ्यायचं आहे. आता सारणासाठी मी इथे 1 कप तीळ, सफेद तीळ चांगले खमंग अगदी धीम्या आचेवर भाजून घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, त्यानंतर थंड करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच 1 कप तिळासाठी मी इथे अर्धा कप शेंगदाणे वापरलेले आहेत. ते पण मी इथे एकदम बारीक आचेवरती, धीम्या आचेवरती छान खमंग भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे पण आपल्याला थंड झाल्यावरती सोलून घ्यायचे आहेत. आता इथे मिक्सरमध्ये मी हे दोन्ही शेंगदाणे आणि तीळ एकदम बारीक वाटून घेणार आहे. तर सुरुवातीला मी इथे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत आणि आता जे तीळ आपले थंड झालेले आहेत त्याला पण आपण इथे छान बारीक अगदी वाटून घेऊया. तर हे तीळ आणि शेंगदाणे आपल्याला बारीक करताना मिक्सर थांबवून थांबवून फिरवायचं आहे, सलग नाही फिरवायचं, म्हणजे आपल्याला मिक्सर पल्स मोडवर फिरवून ह्याचं एकदम बारीक पूड करून घ्यायचे आहे. जर आपण सलग मिक्सर फिरवला तर आपली जी पूड आहे ती तेलकट होऊ शकते, शेंगदाणे आणि तीळ यांना तेल सुटू शकतं, त्यामुळे ह्याला आपल्याला पल्स मोडवर बारीक करून घ्यायचं आहे. हे एकत्र करून मी इथे 1 कप गूळ घालून मिक्स करून घेतलं आहे, वेलची पूड पण घातली आहे आणि आता हे मिक्सरला मी फक्त एकदा फिरवून घेत आहे, जेणेकरून आपलं तीळ, शेंगदाणे, गूळ आणि वेलची पूड आपण जे घेतलं होतं ते सगळं छान मिक्स होऊन एक एकजीव सारण तयार होईल. तर आता आपण पीठ जे होतं ते आपलं इथे छान मुरलेलं आहे आणि असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि सुरुवातीला असे छोटे गोळे करून आपण ह्याची मोदकाला आपण जशी वाटी करतो तशी आपण ह्याची वाटी करून घेऊया. तर जेवढा आपला पिठाचा गोळा असेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला त्या वाटीमध्ये सारण, तिळाचं सारण, तिळगुळाचं सारण भरून घ्यायचं आहे, जेणेकरून जी पोळी आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये सारणाचं प्रमाण कमी नाही पडलं पाहिजे. तर जेवढा पिठाचा गोळा तेवढंच सारण असं प्रमाण असेल. आणि जसं आपण मोदक वळतो तसे आपल्याला अशी मोदकासारखी ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि हाताच्या साहाय्याने त्यांना असं चारी बाजूने दाबून फ्लॅट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा पोळी लाटणार तेव्हा ते जे सारण आहे ते पोळीच्या सर्व बाजूंनी छान आतमधून पसरून जाईल. तर आता आपण इथे पोळी लाटायला सुरुवात करूया. थोडंसं पीठ लावून आपल्याला असं हाताने फ्लॅट पुन्हा थोडं थोडं फ्लॅट करून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला ह्या पोळ्या इथे लाटून घ्यायच्या आहेत. तर आता आपण मकर संक्रांतीमध्ये तीळ, गूळ आणि शेंगदाणे यांचे काय फायदे आहेत किंवा ह्यापासूनच का सगळे जिन्नस बनवले जातात ह्याची आपण थोडी माहिती घेऊया. तर मकर संक्रांती हा थंडीतला म्हणजे हिवाळ्यातला सण आहे. तर ह्याच्यामध्ये तिळाचं, गुळाचं आणि शेंगदाणे ह्यांचा एक विशेष त्याचा फायदा असतो आपल्या शरीरासाठी. जसं हे तिन्ही जे आहेत, तीळ आहे, गूळ आहे आणि शेंगदाणे आहे, हे एक प्रकारचे सुपर फूड्स मानले जातात. हे तिन्ही आपल्या शरीरासाठी इन्स्टंट एनर्जी देणारे आहेत. शिवाय थंडीच्या दिवसांमध्ये तीळ हे आपल्या शरीराला गरम ठेवण्याचं काम करतात. त्याचा जो स्वभाव आहे तो मुळात थोडासा गरम आहे. त्यासोबतच गूळ जे आहे ते एक इन्स्टंट एनर्जी देतं आपल्या शरीराला. त्यासोबत जे शेंगदाणे आहेत त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे खनिज तत्व आणि ओमेगा फॅटी ॲसिड तसंच व्हिटॅमिन B6 असे बऱ्याच प्रकारचे जीवनसत्व ह्याच्यामध्ये आहेत. तर ह्यापासून तयार केलेले जसं तीळ आहे, गूळ आहे, शेंगदाणे आहे, यापासून तयार केलेले भरपूर जिन्नस मकर संक्रांतीच्या निमित्ताने घरोघरी बनवले जातात. तर कोणी तिळापासून तिळगुळाच्या पोळ्या बनवतं, कोणी तिळाचे लाडू बनवतं, तर कोणी तिळापासून वड्या बनवतं. तर मकर संक्रांतीनिमित्त तिळापासून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ घरोघरी बनवले जातात. आपल्याही तिळगुळाच्या पोळ्या इथे सर्व करण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. एन्जॉय.